मित्रांनो, आता आपण आझाद मैदानाच्या बाहेर आहोत. मनोज जरांगे पाटलांच्या आमरण उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे आणि आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. मोठ्या प्रमाणामध्ये लाखो करोडो मराठा बांधव या ठिकाणी जमलेले आहेत. काही मराठा बांधवांशी, तरुण मराठा बांधवांशी आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करणार आहोत. दादा, जरांगे पाटलांच्या उपोषणाचा आजचा तिसरा दिवस आहे, काय सांगाल?
काय नाही दादा, मराठा समाजाचा सरकारने अंत पाहू नये. लवकरात लवकर मराठा समाजाच्या मागण्या पूर्ण कराव्यात. समाजामध्ये खूप रोष आहे. इतक्या पावसामध्ये इतक्या हाल अपेक्षा समाज सहन करतोय, तरी पण समाज हटायला तयार नाही. प्रत्येक गावातून, खेड्यापाड्यातून, प्रत्येक गावातून एक 50-50 मुलं आलेली आहेत. तरी सरकारला माझी कळकळीची विनंती आहे की लवकरात लवकर माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या मागण्या मान्य कराव्या व समाजाच्या जे काही हे करायचं.
बरं, ठीक आहे. नक्कीच या ठिकाणी आपण पाहतोय अजून काही आहे. दादा, मला काय सांगाल, काल जरांगे पाटलांना शिंदे समितीचं शिष्टमंडळ किंवा सरकार शिष्टमंडळ भेटायला आलेलं होतं, परंतु कोणताही तोडगा निघाला नाही. त्यांचं म्हणणं असं होतं की सरसकट समाजाला कुणबी म्हणून आरक्षण म्हणून घोषित करता येत नाही. जरांगे पाटलांनी ती मागणी मान्य केली नाही आणि उपोषणावर पाटील ठाम आहेत.
ठीक आहे. माझं नाव अंकुश तुकाराम पावडे, जिल्हा हिंगोली, तालुका औंढा नागनाथ. माझी कळकळीची विनंती आहे, ते काल आले होते, ते फक्त आडुटाई 2 वर्ष झालं करीत आहेत. कारण सरकारला फक्त एकच मला सांगायचंय, लवकर दादाला निर्णय द्यावा, नाहीतर लय महागात हे पडणार काम आहे. कारण आज विचार करा, आम्हाला संडासची सुद्धा येणं बंद व्यवस्था केलेली. रेल्वे स्टेशनला कमीत कम मला 4 घंटे लागले संडासला बसायला. तर येणं अशी सुविधा सुद्धा नाही. फक्त येणं कुठं लाईट नाही. आझाद मैदानावर सुद्धा लाइटिंग यानं टाकलेली नाही. 4 फोक्सा असून एवढं गंभीर अवस्था केलेली आहे दादाची. आज समाज फक्त एवढाच उघड्याव आहे. उघड्याव असून तरी सरकार फक्त या सरकारने एकच केलंय की पाटील समाजाला मागं खेचायचं. आज माझाच मुलगा अकॅडमीमध्ये आहे. आज 3 वर्ष झालं परेशान मध्ये, आज पाचवी पासून बाहेर असल्यामुळं, आरक्षण नसल्यामुळं आज माझी अशी परिस्थिती आहे की नाजूक. मला फक्त एकरभर रान असल्यामुळं उघड्या माझा परिवार आहे, माझ्या स्वतःच्या पत्रात राहतो, तरी हे म्हणतात मराठ्याला आरक्षणची काहीच गरज नाही. अरे लक्षात धरा, सरकार वोट घ्यायला तुम्हाला असं वाटतंय की चटकन येता, दारू पाजता, आम्हाला नशाबूल करता. तसा समाज आमचा राहिला नाही आता. आम्ही पुढची जागा तुम्हाला निश्चित दाखवू. फक्त दादाच्या काही कमी रमी झालं दादाला आज तिसरा दिवस निघालेला आहे उपोषणाला. परिस्थिती बेकार अवस्था झालेली आहे. तरी माझी कळकळीची विनंती आहे, सरकारनं लवकर न्याय काढावा याचा, नाही तर फार अवघड होणार आहे या गोष्टी.
नक्कीच. आता दादा, मराठ्यांचे, थांबा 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 थांबा. दादा, मराठ्यांचे 212 आमदार आहेत. आतापर्यंत खूप कमी मराठा आमदारांनी पाठिंबा दिलेला दादांच्या उपोषणाला. बाकीचे मराठा आमदार काय करतात?
मुळात मी पश्चिम महाराष्ट्रामधून आहे, सातारामधून. आजची जर अवस्था बघितली आपण, आजचा जो दिवस आपला चाललाय रविवारचा, कालच्यापेक्षा वातावरण आता सर्व तुम्ही बघताय पत्रकार वगैरे सर्व मीडियावाले आणि अजून वातावरण गरम होणार आहे. शासनानं कोणत्या आजचा असा विषय आज थोड्या वेळापूर्वी आम्ही एक न्यूज बघितली, उपमुख्यमंत्री शिंदे साहेब गावी गेलेत. म्हणजे एवढा जिव्हाळ्याचा मराठ्यांचा प्रश्न असताना एक उपमुख्यमंत्री गावी जाऊ शकतो, तर त्यांच्या मनामध्ये नक्की काय आहे? सगळ्यात महत्वाचं हे जे लोक गोरगरीब लोक आता त्या आझाद मैदान किंवा मुंबईमध्ये आहेत, गेल्या 3 दिवसापूर्वी यांची काय अवस्था होती? आज तर सगळ्यात महत्वाचा गंभीर प्रश्न आहे की मराठ्यांना आरक्षण देणं हाच महत्वाचा प्रश्न आहे आणि सरकारला झकमारी द्यावं लागेल. आता त्याशिवाय इथला कुठलाही मराठा आंदोलक पाठीमागे हटणार नाही. अजून गावावरून लोक येत आहेत, पश्चिम मराठामधून लोक येत आहेत, त्याच्यामुळं जरांगे पाटलांच्या या आंदोलनाला 100% यश मिळणार. जरी पश्चिम मराठा थोडा सहभाग कमी असेल, पण पश्चिम मराठामध्ये जे मुंबईमध्ये रहिवासी वगैरे आहेत, बरेच लोक इकडे आलेत आणि पूर्ण मराठाच्या कानाकोपऱ्यातून जरांगे पाटलांचा वाढता पाठिंबा मिळतोय, त्याच्यामुळं ही 100% यश मिळणार आणि जरांगे पाटील इथून आरक्षण घेऊनच जाणार एवढा ठाम विश्वास आपल्याला आहे.
आरक्षण नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतो मोठ्या प्रमाणामध्ये आझाद मैदानाच्या बाहेर मराठा बांधव जमलेले आहेत आणि संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना पाठिंबा देण्याकरिता हे राज्यभरातून मराठा बांधव आलेले आहेत, मराठा सेवक सुद्धा आलेले आहेत आणि बांधवांच्या वतीने सरकारला हीच विनंती करण्यात आलेली आहे की सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा. आपल्यासोबत काका आहेत. काका, काय सांगाल, आज उपोषणाचा तिसरा दिवस आहे तरी सरकारने यावरती तोडगा काढला नाही, अख्खी मुंबई जाम झालेली आहे, सरकारला याबद्दल काही वाटत नाही का?
मुळात सरकार हे गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे आणि तशात ब्राह्मण माणूस हा मुख्यमंत्री पदावर बसला, त्याच्यामुळे अजून प्रॉब्लेम मध्ये आलेला आहे. दोन उपमुख्यमंत्री मराठा असून सुद्धा तेही हा विषय गांभीर्याने घेत नाहीत. आज मराठा समाजाची अवस्था काय, खेडोपाडी शहरामध्ये तीच अवस्था आहे. मराठा समाजातील मुला मुलींनी कितीतरी मुला मुलींनी आत्महत्या केलेल्या आहेत की मार्क जादा जास्त पाडून सुद्धा चांगल्या ठिकाणी ऍडमिशन मिळत नाही. आम्ही काय गुन्हा केलाय का? त्या टेन्शन मध्ये येऊन मुलांनी आत्महत्या केलेल्या आहेत. तसा मराठा समाज अजिबात गरीब नाही, मी तर असं म्हणेन. तो मनाने खूप मोठा आहे, मनाने खूप श्रीमंत आहे आणि अजूनही महिनाभर जरी तोडगा नाही काढला तर या ठिकाणी ठाण मांडून बसणारा हा मराठा समाज आहे. मागील 2 दिवस जरी अवहेलना झाली असेल मदतीची, पण आता पुणे, सातारा, कोल्हापूर, सातारा, सांगली, लातूर, नांदेड सगळीकडे, धाराशिव सगळ्या जिल्ह्यातून, लातूर वगैरे सगळ्या जिल्ह्यातून मदत ही मोठ्या प्रमाणामध्ये येत आहे. मग अन्न असो, पाणी असो, सगळ्या गोष्टी असो, पण सरकारला हा निर्णय घेणं क्रमप्राप्त आहे. मराठा समाज हा महाराष्ट्रात फार महत्वाचा घटक आहे. एवढा असून सुद्धा जर हे सरकार जर निर्णय घेत नसेल तो त्यांचा कमीपणा आहे असं मी म्हणेन की यांना समजत का नाही? एवढी अवस्था झाली. आज मुंबईमध्ये काय परिस्थिती आहे, सगळं वातावरण शांत झालंय, वाहतूक बंद आहे, मराठा हे ठप्प झालेलं आहे. एका एका मराठा मनोज दादा जरांगे साहेबांच्या हाकेला समाज धावलेला आहे आणि परिस्थिती फार गंभीर्याने घेत घेत नाही सरकार अजून. जर उद्या काय दादाचं झालं, मनोज दादाचं, तर सर्वस्वी जबाबदार हे फडणवीस सरकार असणार आहे.
काका, काल केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आले, देवेंद्र फडणवीसांना भेटले, लालबागच्या राजाचं दर्शन घेतलं, परंतु एवढं मोठं राज्यामध्ये मराठा आरक्षणाचं लोण पेटत असताना केंद्रीय गृहमंत्र्यांना वाटलं नाही का हा विषय मिटवावा, जरांगे पाटलांना भेटावं?
मुळात माझं स्पष्ट मत आहे, सगळीकडे यांचं भांडं ओपन झालेलं आहे. मतांची चोऱ्या करून हे सत्तेवर आलेत. मग ते केंद्र सरकार असो, राज्य सरकार असो, हे सगळ्यांना माहिती आहे. काल परवा मी ओमदादा निंबाळकरांचं स्टेटमेंट बघितलेलं आहे, त्यांचं तिकडे धाराशिवला सुद्धा प्रचंड चोऱ्या करून हे सत्तेवर आलेत. त्याच्यामुळे त्यांना मराठा मताची गरज नाही, मला तर असं वाटते. आला विषय लक्षात? म्हणजे ह्या महाराष्ट्रामध्ये मी गेली वयाच्या 14व्या वर्षापासून राजकारण जवळून बघत आले, अभ्यास करत आलेलो आहे. सांगायचं तात्पर्य असं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या समाजाला साईडला करणं योग्य नाही. परंतु आज हे बीजेपी सरकार जे आहे, केंद्रात असो, महाराष्ट्र राज्यात असो, यांना ह्या मतांची काय देणं घेणं नाही. उद्या जरी निवडणूक झाली, सगळा समाज यांच्या विरोधात असताना, दलित, मुस्लिम, मराठा, टोटल बहुजन समाज यांच्या विरोधात असताना हे सत्तेवर आलेच कसे? आणि जर खरोखर सत्तेवर आले असतील, लाडकी बहीण त्यांनी हे नावाला पुढे धरलेलं हे बुजगावून आहे. लाडकी बहीण वगैरे काही नाहीये. मुळात मतांची चोरी करून हे सत्तेवर आलेले, एवढं मात्र निर्विवाद सत्य आहे. मग यांना
काका, एकंदरीत सत्ताधारी तर मराठा आरक्षणावरती तोडगा काढत नाहीत. जवळपास दादांच्या उपोषणाला 2 वर्ष होत आहेत आता, आणि पण विरोधी पक्ष का आपली भूमिका स्पष्ट करत नाही?
नाही नाही, मुळात कसं आहे माहितीये का? बघा, विरोधी पक्ष असो किंवा सत्ताधारी असो, सगळे एका माळेचे मणी आहेत. मुळात हे केंद्राने स्वतःकडे घेतलेले आहे. केंद्र काय म्हणते आज रोजी, एक मी मोठ्या मोठ्या बातम्या बघितल्या, केंद्र म्हणते राज्याने प्रस्ताव तयार करावा, राज्याने प्रस्ताव तयार करावा आणि तो केंद्रामध्ये द्यावा. मग राज्य सरकार उदासीन आहे. आज झालंय काय, विरोधी पक्षाचं सुद्धा काय चालत नाही. हे एवढं चुकीच्या पद्धतीने राज्य सरकारचं काम चालू आहे, किंबहुना केंद्र सरकारचं काम चालू आहे. यांना लोकांची गरज नाहीये. चोऱ्या करून हे सत्तेवर येणार. तुम्ही आम्ही उद्या मतदानावर बहिष्कार जरी टाकला तरी हे सत्तेवर येणार 100% आहे. मग ते अगदी स्थानिक स्वराज्य संस्थांपासून असो किंवा लोकसभेपर्यंत असो, त्यांना आपल्या मताची अजिबात गरज नाही. उद्या जर त्याने तोडगा नाही काढला, उद्या जर हा समाज भडकला, होत्याचं नव्हतं झालं, याला जबाबदार सर्वस्वी राज्य सरकार आणि केंद्र सरकार असेल, असं माझं स्पष्ट मत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नक्कीच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकतोय, आझाद मैदानावरती आपण आहोत आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये वाहनांची गर्दी लागलेली आहे आणि संपूर्ण रस्ते जाम झालेत, परंतु अद्यापर्यंत सरकारने कुठल्याही पद्धतीचा निर्णय घेतला नाही. त्यामुळे सरकारने लवकर निर्णय घ्यावा अशीच आपल्या मराठा बांधवांची मागणी सरकारकडे आहे.